नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार सत्तेत येताच लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल, या बहिणींचे पैसे होणार बंद. महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहे. तत्पूर्वी प्रशासन मात्र लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी करणार असल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांचे फॉर्म या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली. लोकसभा निवडणुकीच्या नंतर महायुती सरकारने जे आहेत ladki bahin yojana आणली आणि मात्र या योजनेचे पाठबळ मिळाल्यामुळे महायुतीला 288 पैकी 235 जागा मिळाल्याची चर्चा झाली. विरोधकांनीही लाडकी बहीण योजनेचा निकालावर परिणाम झाल्याचे मान्य केले. महायुतीला पुन्हा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना आता मात्र लाभापासून वंचित राहावे लागू शकते. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच प्रशासनाने मात्र लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अशी बातमी फ्री प्रेस जर्नलने दिलेली आहे. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्या सर्व महिलांना प्रतिमहा 1500 रुपयांचा लाभ दिला गेला. तसेच निवडणुकीनंतर सत्ता आल्यास 2100 रुपये लाभ जे आहेत महिलांना दिला जाईल असं जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस सांगितलेला होता. मात्र हे पैसे आता फक्त गरजवंत महिलांनाच मिळावे यासाठी हालचाली सुरू केल्या जात आहे. त्यामुळेच अर्जदारांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे, ज्यामध्ये अर्थ विभागातील सूत्रांची फ्री प्रेस जनरलला दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. गरजू महिलांना अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये जे अर्जदार निकषांची पूर्तता करणारे नसतील त्यांना सदर योजनेतून बाद करण्यात येतील असे या ठिकाणी सांगितले जात आहे. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी निकष कोणते असणार आहे? अर्जदार यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्राप्तिकर प्रमाणपत्र. अर्जदारांची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जात आहे. ज्यांच्याकडे आयकर प्रमाणपत्र असेल त्यांनाच या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. निवृत्तीनंतरची पेन्शन आणि वाहन मालकी ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी त्यांचा अर्ज या योजनेतून बाद केली जाणार आहे. ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन आहेत किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन दिली जात आहे त्यांची वेगळी छाननी केली जाणार आहे. जमिनींची मालकी, ज्या महिलेकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाही. प्रति कुटुंब लाभार्थी महिलावर अंकुश या ठिकाणी लावला जाणार आहे. कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिलांना या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. पडताळणी प्रक्रिया कशी असेल? अर्जदाराची पडताळणी करण्यासाठी अनेक टप्प्यावर अर्जांची छाननी करण्यात येत आहे. कागदपत्रांची क्रॉस व्हेरिफिकेशन केली जात आहे. पहिल्या टप्प्यात उत्पन्न ओळखपत्र अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. प्रत्यक्ष तपासणी, अर्जदारांनी दिलेली माहितीची खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल. कागदपत्रांची पुनर्तपासणी सुद्धा केली जाणार आहे. अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्रे सादर केली आहेत त्यांची पुनर्तपासणी करण्यात येणार आहेत. मतदान याद्या, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटाबेससह कागदपत्र पडताळून घेण्यात येईल. तक्रारी, जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येणार येईल. यासाठी helpline number, online portal, field agent उपलब्ध करून दिले जाईल. त्याचबरोबर स्थानिक नेत्यांचा सहभाग, या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्याकडून या ठिकाणी जे आहेत सहभाग घेतला जाईल आणि जे महिला या योजनेअंतर्गत खरोखरच पात्र आहेत अशाच महिलांना या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर सत्तेत येताच या ठिकाणी पडताळणी सुरू झालेली लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या महिलांना आता बंद करण्यात येणार आहे.